आम्ही खूप ठिकाणी खाल्ले, परंतु असा वडापाव हा वेगळाच आहे. म्हणजे क्वालिटी पण झाली, टेस्ट पण झाली.
हे रघु मामाचा वडापाव हे नाव सुचलं कसं तुम्हाला?
माझ्यापेक्षा माझ्या मिस्टरांना ते नाव सुचलं.
खूप क्वालिटी, माणसं सोनं, मटेरियल बी चांगलं, स्वच्छ भयंकर, टापटीप भयंकर आणि कुठल्या गिऱ्हाईकाला इतकं प्रामाणिक प्रेम देतात ना ते.
एक नंबर वडापाव.
हा.
रघु मामाचा वडापाव एक नंबर, जगात भारी रघु मामाचा वडापाव.
कशा आहात तुम्ही? एक नंबर ना? मी आज आलोय पुण्यात रघु मामाचा वडापाव टेस्ट करायला. माझ्या पाठीमागे पुणे सातारा रोड दिसतोय, तिथे चव्हाण नगरची कमान आहे. त्या कमानीच्या इथे रघु मामाचा वडापाव म्हणून आहे, टेस्ट करायला आलोय. खूप लोकांनी सांगितलं होतं एकदा बघा कसं आहे टेस्ट करून. चला आपण टेस्ट करूयात रघु मामाचा वडापाव. या. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय नाव आपलं?
मी योगेंद्र उमरसकर.
ओके. आपला इथला रघु मामाचा वडापाव मी खूप ऐकलाय, काय आहे थोडंसं सांगा तुम्ही.
2 वर्षापूर्वी चालू केलेलं होतं. लोकांना खायला घालायची आवड म्हणून सुरुवात केली आणि सुरुवातीला अगदी छोटं छोटं वाटणार, पण आता खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्याची वाढ झाली आणि खूप टेस्टी आहे. खूप लोकांना इथे आवडला. रोज लोक येतात, बरेच जण ऑर्डर्स घेऊन जातात. 200-200, 300-300 ऑर्डर्स रोजचे असतात, एकाच वेळेला घेऊन ते घेऊन जातात. मग खूप छान वाटतं, लोकांना काहीतरी असं चांगलं देतो आपण. ते चांगल्या क्वालिटीचं तेल, चांगल्या क्वालिटीचं मटेरियल हे आम्ही पहिल्यापासून ठेवलेलं आमचं एक ब्रीद आहे की ज्याच्यामुळे हे सगळ्यात चांगलं रिस्पॉन्स आम्हाला मिळतो.
खाता आज
वडापाव, रघु मामाचा वडापाव एकदम मस्त आहे. गरमागरम मिळतात इथं आणि कांदा चटणी वगैरे व्यवस्थित आहे सगळं आणि आम्ही खूप वर्षापासून खातोय.
रघु मामाचा वडापाव दिसायलाच खूप छान दिसतोय. कधी एकदा खाऊ असं झालंय. वडापाव आहे बघा काय काय दिलं एकदा बघून दाखवतो तुम्हाला. वडापाव आहे, लसूण आणि शेंगदाण्याची चटणी आहे ही त्याच्यासोबत देतात, मिरची आणि कांदा. हा आहे रघु मामाचा वडापाव. 15 रुपयाला वडापाव आहे चव्हाण नगरच्या इथं. टेस्ट करतो कसं आहे सांगतो. रघु मामाचा वडापाव एक नंबरच आहे, तुम्ही ऐकलाच असाल सगळ्यांकडून.
गरमागरम वडापाव मस्त आहे. म्हणजे वैशिष्ट्य म्हणजे काय की हा जो आतला जो हा बघा किती छान स्टफिंग पण इतकं मऊ, बटाटा पण एकदम फ्रेश, तेलकट नाही आहे. विशेष म्हणजे बघा ना, तेलकट कुठंच दिसत नाही, वड्याला पण वर कुठं तेलकट दिसत नाही. आणि आतलं हे जे बटाट्याचं सारण आहे ना ते पण खूप छान आहे, मऊ आहे एकदम. चटणीबरोबर एकदा टेस्ट करतो. एक नंबर वडापाव, रघु मामाचा वडापाव. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. मी योगिनी योगेंद्र उमरसकर.
मला सांगा, हे रघु मामाचा वडापाव हे नाव सुचलं कसं तुम्हाला?
हां. माझ्यापेक्षा माझ्या मिस्टरांना ते नाव सुचलं.
बर, हां,
माझ्या मिस्टरांची, की आपण काहीतरी चालू करावं आणि म्हणून आम्ही वडापाव द्यायचं चालू केलं.
बर
पण त्याला नाव काय द्यायचं?
बर.
मग मी म्हटलं तुमचंच नाव देऊयात आपण, रघु मामाचा वडापाव.
म्हणजे तुमच्या मिस्टरांचं नाव?
रघुच आहे.
हां,
हां, त्यांचं नाव टोपण नाव रघुच आहे.
बर.
त्यामुळे ते रघु नाव आम्ही दिलंय, रघु मामाचा वडापाव. आमच्याकडं वडापाव असतो, सामोसा असतो, बटाटा भजी असती, मिसळ असती, वडा सॅम्पल असतं, कांदा भजी असती, पोहे असतात, चहा असतो.
रघु मामाचा वडापाव म्हणजे रघु मामा कोण आहेत?
Raghu Mama ऍक्च्युली काय आहे की सगळ्या नातेवाईकांनी मिळून मला एक मामा केलेलं आहे आणि तेव्हापासून ते नाव माझं नाव टोपण नाव रघु, ते सगळेजण मामा मामा म्हणतात, त्यामुळे ते रघु मामा झाले.
अच्छा, ओके, म्हणजे तुम्हीच रघु मामा आहात.
होय होय होय.
हा हा, बरं. मला सांगा, इथे तुमचा वडापाव खूप फेमस आहे.
हो
खूप लोकांनी मी आता बघितलं वडापाव खातायत, आलं की सगळे वडापावच विचारतायत.
हो हो.
तर थोडंसं वडापावबद्दलच सांगा, त्यातलं आतलं जे सारण असतं त्याबद्दल सांगा किंवा वडापावबद्दल सांगा, कसं तयार करता.
नाही, याच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उत्कृष्ट क्वालिटीचा बटाटा वापरला जातो.
ओके.
त्याच्याबरोबर आलं लसूण यांची पेस्ट असते, त्याच्याबरोबर उडीद डाळ किंवा बाकीचे काही मसाले आहेत हे त्याच्यामध्ये इन्क्लूड आहेत. पण त्याची एक स्पेशल रेसिपी बनवली की ज्याच्यामुळे कोणालाही त्रास होणार नाही. एक उत्तम प्रकारचं तेल त्याच्यासाठी वापरलं जातं आणि ह्या सगळ्या मिश्रणातनं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचं प्रेम त्याच्यावरती आहे.
हा,
ह्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी त्याच्यामध्ये एकत्र केलेल्या आहेत, त्यामुळे त्याची टेस्ट अत्यंत सुंदर होते. मिसळही युनिक आहे, त्याचं सॅम्पलही युनिक बनवलेलं आहे. त्याच्याबरोबर बटाटा भजी खूप सुंदर असते. बटाटा भजी गरम गरम मिळते बरेच वेळेला. सकाळी 8 वाजल्यापासून संध्याकाळी 8 वाजेपर्यंत आपला हे व्यवसाय चालू असतो.
ओके. आणि सुट्टीचा दिवस?
सुट्टीचा रविवार.
रघु मामाचा वडापाव तर एक नंबरच आहे. त्यांनी मला दिली आहे बटाटा भजी टेस्ट करण्यासाठी. एकदा बटाटा भजी बघून घ्या. अशी आहे ही बटाटा भजी, गरमागरम बटाटा भजी. आणि ही बटाटा भजी 25 रुपयाला प्लेट आहे म्हणतात. टेस्ट करतो कशी आहे सांगतो. मस्त आहे, गरमागरम बटाटा भजी. रघु मामाचा वडापाव तुम्ही टेस्ट करून झाल्यानंतर बटाटा भजी पण टेस्ट करायला विसरू नका. आणि तुम्ही चव्हाण नगरला कधी आलात तर वडापाव खायला विसरू नका. रघु मामाचा वडापाव खात राहा, पीत राहा, आनंदी राहा.